सुंदर अशी गाडी फायनलला पात्र ठरवली किरण ड्रायव्हरने. त्याबद्दल किरण ड्रायव्हरसाठी ऑनलाईन पाचशेचं बक्षीस. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल आठ सुटला आणि आठचा रणसंग्राम चालवला. एक बाद झाला, त्यानं दुसऱ्याला बाद केला. लाभ मात्र तिसऱ्याचा केला. त्यात लाभ कोणाचा होतोय? पड्याल बकासूर बोलतोय, आड्याल हरण्या बोलतोय, इकडे आड्याल बादशाह बोलतोय. अतिशय सुंदर अशी लढत, पड्याल बकासूर आणि चिखा. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. सुंदर अशा गाड्या पड्याला पड्याला कडेला पळाला दिवाण आणि तेजा. मध्ये पळला बकासूर आणि चिक्या आणि इकडे आड्याला पळला हरण्या आणि सर्जा. परंतु शेवटच्या क्षणाला निकाल घेतला, ज्याला निकालाचा बेताज बादशाह म्हणून ओळखलं जातं, त्यानं निकाल घेतला.
सेमी फायनल नऊ लावून घ्या हो. झेंडा पंच.
सेमी फायनल आठचा निकाल, सेमी फायनल आठचा निकाल आहे. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी तिरंगा प्रसन्न सांजोबा.